नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आज जे काही महाराष्ट्राच्या राजकारणात चाललं आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या नैतिकता हा विषय फार मोठा आहे. या नैतिकता विषयावर बऱ्याच गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत. पहिल्यांदा आपण आज धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यापासून सुरू करू. खरं म्हणजे नैतिकता या विषयावर यांचा आणि धनंजय मुंडेचा सुतराम संबंध नाही काही. म्हणजे नैतिकता काय म्हणतात, कशाला म्हणतात, म्हणजे त्यांनी राजीनामा दिला त्यावेळेस असं दादांनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं की नैतिकतेने राजीनामा दिला. अरे 82 वर्ष दिवस यांना नैतिकता समजायला लागली. आणि अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे धनंजय मुंडेंची जी काही दहशत आहे परळीमध्ये ही सर्वश्रुत आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. खरं म्हणजे तर म्हणजे नैतिकता म्हटलं तर इवन पंकजा मुंडेंनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. ते कसं मी तुम्हाला सांगतो की ह्या वंजारी समाजासाठी म्हणजे जातीसाठी सगळ्यात कुठल्या जास्ती कुठल्या नेत्यांनी आपल्या जातीसाठी काम केलं असेल तर ते म्हणजे गोपीनाथ मुंडे. आज वंजारी समाज जो काही वरती एवढा आलेला आहे याला सगळ्यात जास्त कोण जबाबदार असेल का, याला फक्त कोण जबाबदार असेल तर ते गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडेंनी हा समाज वरती आणण्यामध्ये खूप कष्ट केले, खूप प्रयत्न केले, आणखीन त्यांनी वरती पण आणले. आज मोठ्या मोठ्या पोझिशन्सवर जे काही वंजारी समाजातली लोकं आहेत त्याचं श्रेय फक्त म्हणजे फक्त म्हणजे फक्त गोपीनाथ मुंडेंना जातं. गोपीनाथ मुंडेंच्या अकाल निधनामुळे नंतर हे अगदी उघड्यावर पडले. एक तर मुळात पंकजा मुंडे आणखीन धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडे गेले त्यावेळेस अगदी त्यांचं विळ्या भोपळ्याचं वैर होतं किंवा 36चा आकडा होता. 2000 म्हणजे धनंजय मुंडे जेव्हा राष्ट्रवादीमध्ये गेल्यापासून त्यांचा 36चा आकडा होता. मग हे आत्ता हे राजकीयदृष्ट्या हे एक झाले वगैरे ते हा भाग सोडून द्या. पण आज परळीमध्ये मुंडे घराण्याचं वर्चस्व हे साधारणतः 1990पासून आहे. आणि जसं मी म्हटलं गोपीनाथ मुंडेंनी वंजारी समाजासाठी खूप केलं, त्याप्रमाणे त्यांनी केलं. पण त्याच्यानंतर ही जी काही म्हणजे धनंजय मुंडेंनी आणि पंकजा मुंडेंनी परळीसाठी काय केलं? एक तर परळी वैजनाथामुळे स्वयंभू आहे, त्यामुळे तिथे पर्यटन हा विषय आहेच आहे, त्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम नाही, पर्यटनामुळे येतात तिथे. पण त्या परळीचा काय विकास केला ह्यांनी? तिकडच्या सिमेंट फॅक्टरी का बंद पडल्या? किंवा आता जे काय ह्या सुरेश धसांनी सगळं जे उघडकीला आणलं, जो काही मोठा हे आहे, हे पंकजा मुंडेंना माहिती नव्हतं का? जेव्हा त्या संतोष देशमुखचा खून झाला, काय हे खून झाला त्यावेळेस हे वाल्मिक कराड कोण होते, काय होते? म्हणजे वाल्मिक कराड तर ह्या पंकजा मुंडेंना शाळेत पोचवणारा माणूस, काय हे त्यांनीच सांगितलेलं आहे. म्हणजे ह्यांच्या हे, पण मला त्या ह्याच्यामध्ये न जाता मला पुढच्या ह्याच्यामध्ये की हे सगळं थांबवण्यासाठी पंकजा मुंडेंनी कधी प्रयत्न केला का? धनंजय मुंडेंनी याच्यासाठी थांबवण्यासाठी प्रयत्न नाही केला, ते वाढवलंच त्यांनी. कारण त्याच्यातनं पैसा आणखीन हे ते जे सुरेश धसांनी सगळं सांगितलेलं आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि नैतिकता म्हणजे मला हा प्रश्न खरं म्हणजे अजितदादांना हा प्रश्न मला विचारायचा आहे की धनंजय मुंडे नैतिकतेवर गप्पा कसं मारू शकतात? की एक तर ते फेसबुकवर म्हणजे ते हायकोर्टामध्ये किंवा ते हरल्यानंतर ते फेसबुकवर त्यांनी हे केलं, मान्य केलं की बाबा ही करुणा मुंडे माझी बायको आहे किंवा ती त्यांना 2 मुलं आहेत, आणखीन त्यांनी ते एफिडेव्हिटमध्ये लिहिलं नाही. मला इलेक्शन कमिशनला पण विचारायचं आहे की हे असं कसं, म्हणजे तुम्ही त्याच्यावर ॲक्शन का नाही घेत? या माणसाला राजरोज 2 बायका आहेत, 3 मुली, 2 मुलं, 2 बायकांपासनं आता कोर्टाने सुद्धा ऑर्डर दिली आहे की ही पहिली बायको आहे म्हणून हिला 2 लाख रुपये द्यावे. त्याच्यातसुद्धा धनंजय मुंडे म्हणतात की ठीक आहे, मी 2 लाख रुपये द्यायला तयार आहे, पण ही माझी पहिली बायको नाही वगैरे. हा जो म्हणजे ह्याला हा नैतिकता आहे का? म्हणजे तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं कॉन्स्टिट्यूशन म्हणायचं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कॉन्स्टिट्यूशनच्या अगदी विरुद्ध सगळं करायचं, ही नैतिकता आहे? म्हणजे धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या गप्पा माराव्या. आणि ज्या 3 महिन्यामध्ये ह्या पंकजा मुंडे कधीही तिकडे गेल्या नाहीत मसाजोगला, काय, आणि म्हणजे मला त्यासुद्धा मंत्री होते 2014पासून 19पर्यंत आणि आमदार पण होते 2009पासून. त्यांनी परळीसाठी काय केलं? कुठलं मोठं कॉलेज आणलं, मेडिकल कॉलेज आणलं, कुठलं मोठं दुसरं इन्स्टिट्यूट आणलं, कुठला मोठा कारखाना आणला किंवा तिथे काही सुधारणा केल्या त्या. आज वाराणसी मला माहिती आहे चांगलं, किंवा त्र्यंबकेश्वरला तर खूपच मोठा हे आहे. हे सगळं जे आहे हे फक्त त्या महादेवावर चालतं, त्या ज्योतिर्लिंगावर चालतं. तसं परळीलासुद्धा एवढं मोठं ज्योतिर्लिंग आहे, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तुम्हाला कनेक्टिव्हिटी तुम्ही काय केली त्या ह्याच्या परळीसाठी? तुम्ही एखादं एअरपोर्ट का नाही परळीला येऊ शकलं? परळीला एखादं एअरपोर्ट, नांदेडला एअरपोर्ट येऊ शकतं तर परळीला का नाही येऊ शकत एअरपोर्ट? तुमच्याकडे यायला तर लातूर, मी एकदा गेलो होतो, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, लातूरहून म्हणजे 2016 किंवा 2016, 16 नाही, 2017 किंवा 18ची गोष्ट आहे. तो जो लातूरहून येताना जो परळीला जाय, परळीच्या अलीकडचा 40 किलोमीटरचा रस्ता आहे, इतका बेकार रस्ता होता. म्हणजे हे करतात काय?
हे करतात काय? आणखीन ती पंकजा मुंडे ह्या परळीच्या आहेत, या परळीचे आमदार आहेत, काय त्याच्यानंतर मंत्री आहेत आणि त्यांना स्वतःला बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं. जेव्हा धनंजय मुंडेंकडनं निसटत होतं तेव्हा त्यांना पालकमंत्रीपद पाहिजे होतं. मग पालकमंत्रीपद असताना तुम्ही परळी वैजनाथाची पण व्यवस्थित सेवा केली नाहीत. आज हे जे दिवस आलेले आहेत हे त्याच्यामुळे आलेले आहेत. तुम्ही परळी माझ्या माहितीप्रमाणे वाल्मिक कराडनी एका वैजनाथाच्या देवळामध्ये एका ब्राह्मणाला काही प्रॉब्लेम झाल्यावर, काही वादावादी झाल्यावर 14 मुस्काटात मारल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी त्याला सांगितलं होतं, तुझं साम्राज्य उद्ध्वस्त होईल. काय म्हणजे त्याच्यात आपल्याला जायचं नाही आहे, तो भाग वेगळा आहे. पण ह्यांनी परळीसाठी केलं काय? हा सगळ्यात मोठा मला म्हणजे परळीतल्या वंजारी मुलांसाठी शिक्षणाचं काही केलं? बाकी मराठा बिराठा सोडून द्या, बाकीचे जातपात सोडून द्या, तुम्ही वंजारी मुलांना वरती आणण्यासाठी शिक्षणासाठी काय केलं? ऑन the contrary तुम्ही काय केलं? हे विष्णू चाटे किंवा वाल्मिक कराड ही जी मंडळी म्हणजे तुम्ही म्हणजे लुबाडलंसुद्धा तुम्ही वंजाऱ्यांनाच, मारलंसुद्धा तुम्ही वंजाऱ्यांनाच. म्हणजे काय हे आणि कसल्या नैतिकताच्या गप्पा मारतात तुम्ही? नैतिकता म्हणजे माझ्या दृष्टीने तर अजित पवारांना पुढे होऊन मुख्यमंत्री व्हायचं असेल तर ही अशी लोकं बरोबर घेऊन अजित पवारांना अडथळा आहेत. इंग्लिशमध्ये हिंड्रन्स शब्द वापरतात. हा अजित पवारांच्या प्रगतीमधला मोठा अडथळा आहे हा. आलं का लक्षात? अशी लोकं अजित पवारांनी बरोबर घेऊन आज त्या धनंजय मुंडेच्या बाजूने एक आमदार उभा नाही. म्हणजे अगदी अजित पवारांचे सुद्धा म्हणजे प्रकाश सोळंकेसारखं व्यक्तिमत्व, म्हणजे सोबर व्यक्तिमत्व आहे, ठीक आहे, राजकीय काही मतभेद असू शकतात, पण तो पहिला माणूस होता की यांनी राजीनामा द्यावा म्हणून, यांनी राजीनामा द्यावा म्हणून म्हणणारा पहिला माणूस होता. त्या बीड जिल्ह्यामधला एक आमदार किंवा त्या मराठवाड्यातला एक आमदार असा नव्हता की जो धनंजय मुंडेच्या बाजूने उभा होता काय, किंवा जे आज पंकजा मुंडेच्या बाजूने उभे आहेत, असं व्यक्तिमत्व नाही आहे यांनी. आणि यांना जेव्हा हे कळलं, मसाजोगचं प्रकरण कळलं, आज त्या म्हणतात की आज पंकजा मुंडे म्हणतात की मंत्रिपदच द्यायला नको पाहिजे होतं, हेच नको द्यायला पाहिजे होतं. तुम्ही कधी कुठे बोललात या बाबतीत? कोणाला देवेंद्र फडणवीसांना सांगितलं कधी? तुम्ही अमितभाईंना सांगितलं कधी की यांना मंत्रिपद देऊ नकात म्हणून? म्हणजे काय आहे हे? म्हणजे तुम्हाला वंजारी समाजाने डोक्यावर बसवलं, सगळं मोठं केलं आणि मुंडे साहेबांची पुण्याई जबरदस्त आहे त्या बाबतीत.
त्या पुण्याईचा तुम्ही पॉझिटिव्ह फायदा करून घ्यायचा ना. हे तुम्ही असं लोकांना असं म्हणजे जनावरापेक्षा बेकार मारलं तुम्ही लोकांना. जे आता एक एक बाहेर म्हणजे परवा मुख्यमंत्र्यांनी जेव्हा सांगितलं गेल्या 5 वर्षात 276 मर्डर झाले. मग हे 276 मर्डर केले तेव्हा तुम्ही पंकजा मुंडे तर ठीक आहे, त्यावेळेस ते आमदार पण नव्हत्या, मान्य करू, पण लोकनेता होते ना. त्या म्हणतात ना, मी काय म्हणतात त्याला, लोकांच्या मनातली पालकमंत्री आहे किंवा लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे. अहो तुम्ही लोकांच्या, तुम्ही परळीतल्या लोकांसाठी काय केलं मग तुम्ही? एवढे तुमचे हे मारले जात होते, काय म्हणतात त्याला, समाजातली लोकं मारली जात होती आणि तुम्ही त्यांच्यासाठी काही केलं नाही. 276 खून होते त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? नैतिक हे आहे का तुम्हाला अधिष्ठान आहे का त्या पंकजा मुंडेंना? त्यामुळे नैतिकतेच्या वगैरे काही नाही. त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही राजीनामा द्या. आणि मी माझी अजित दादांना ही विनंती आहे की परत तुम्ही अशी व्यक्तिमत्व तुम्ही घेऊ नका. तुम्हाला पुढे जाऊन भाजपबरोबर पुढे जाऊन समजा तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर हे सगळे अडसर आहे. आणखीन पण लोकं तुमच्याबरोबर आहेत, पण तुम्ही व्यवस्थित हँडल करतायत ते, पण ही लोकं अशी घेऊ नका. त्यामुळे नैतिकतेच्या गप्पा ह्यांनी 100% मारू नये. आज एवढंच, धन्यवाद.